Audio Jungle. Audio Jungle.
Sajgaon धाकटी पंढरीत विठू माऊलीचा गाभारा विशिष्ट धातूने सुशोभित करून देवार्पण सोहळा संपन्न. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पुण्य पावन झालेल्या श्री क्षेत्र धाकटी पंढरी येथे श्री विठोबा देवस्थान ताकई वारकरी संप्रदाय धाकटी पंढरी येथे विठू माऊलीचा गाभारा देवाचे सिंहासन सुशोभित करून त्याचा देवार्पण सोहळ्याचा शुक्रवारी संपन्न झाला. यावेळी वारकरी संप्रदायातील मंडळींचा सन्मान सोहळा यावेळी पार पडला. या कार्यक्रमाला कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे उपस्थित होते. त्यांच्या समवेत विठोबा देवस्थानचे अध्यक्ष अनंत पाटील, खोपोलीचे माजी नगराध्यक्ष तथा मंदिर कमिटीचे सदस्य सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुळदीपक शेंडे, ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख, ज्येष्ठ कीर्तनकार रामदासभाई पाटील महाराज, हरिभक्त परायण मांडे महाराज, हरिभक्त परायण तानाजी महाराज, उपाध्यक्ष जयवंत पाटील, सेक्रेटरी काळूराम महादेव पाटील, रामदास पाटील, गौरव पाटील, नारायण पाटील, तानाजी पाटील, डॉक्टर हेमंत पाटील, डॉक्टर निकेत पाटील सह अन्य मान्यवर उपस्थित होते. विठ्ठल मंदिर देवस्थानचे अध्यक्ष अनंतजी पाटील यांच्या संकल्पनेमधून आपल्या धाकटी पंढरीच्या विठुरायाचा गाभारा व देवाचे सिंहासन एका विशिष्ट उंचीच्या धातूपासून कलाकौशल्याचा वापर करून सुशोभित बनविले आहे. त्याचा देव अर्पण सोहळा पार पडला. यावेळी मंदिराचा भव्य प्रवेशद्वार असावा अशी मागणी केली. त्याला अनुसरून कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत खालापूर मतदारसंघात विकास कामे करीत असताना उल्हास नदीच्या काठावर विठ्ठलाची भव्य स्वरूपात मूर्ती, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे सुशोभीकरण, शील फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला भव्य स्वरूपात निधी देऊन ऐतिहासिक काम केले आहे. अशाच स्वरूपात या धाकटी पंढरीला ऐतिहासिक काम करण्यासाठी निधी देण्याचे भविष्यात काम करणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.